नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सकाळीच मी आमच्या टेरेसवरती इलाय व्हिडिओची सुरुवात करू. तर तुम्ही बघू शकता मागे आंब्याचं झाड असा, ते का मोहरा इल्लेला असा. तर या गारपाचा झाड असा, आंब्याचा झाडी, आंब्याचा नाया. तर बघू शकताय तुम्ही. तर मंडळी, मी तुमका दाखयत आहे मोहर कितको लागलेला असा, तो इल्लेला असा. हे बघा, आता काही दिवसांमध्येच म्हणजे आता त्या दोन महिन्यांमध्येच, दोन ते तीन महिन्यांमध्येच एका आंबे लागतले. त्या गारपाचा गारपाच्या आंब्याचं झाड असा मस्त दिसतं आमच्या टेरेसवरनं. सगळीकडे मोहर इल्लेला. ह्या दुकानदार काकांचं घर असा मोरजकर, तर त्यांचं हे झाड असा. तर चला मग मंडळी, आता मी खाली जाते, बघूया आज आमच्याकडे सकाळच्या भाकरीबरोबर काय असतं. तर सकाळी डेली आमची भाकरीच असतात, तर भाकरीबरोबर आज कसली भाजी असतात ती आपण बघूया. चला, मी आताच किचनमध्ये येईल. तर आई कसली भाजी करतात चला मी तुमका दाखवते. तर आम्ही तांबडी भाजी करतो.
पाल्याची भाजी आमच्या हां आमच्या पोरसातली घेऊन येलो.
काल आम्ही जी घेऊन इलो तर आई चिरून देता, मग म्हाका ती फोडण्याक घालूच्या. अशी बारीक बारीक चिरूची लागता. लाल भाजी एकदम पौष्टिक असता. लाल भाजी खाऊन आहे आपणाक काय गावता आपल्या शरीराक चांगला,
रक्त बरा जाता.
रक्त भराता.
स्वामी समर्थ.
आणि हे बघा, आणि मम्मीने भाकऱ्या भाजल्या ना, पोळी कोणी दिले हे,
ताग्या दिले नाही का?
तर हे भाकऱ्या असत. तर आमची भाजी चिरून झालेली हा. आईन दोन मिरच्या घेतल्या ना आणि कांदो लागता आणि हिरव्या मिरच्यापासून भाजी केली आता. तर आई गावठी कांदो जो असा तो चिरून घेता.
हो.
कांदो आणि मिरची मी आता तेलात भाजून घेत आहे. आई कुठला तोपर्यंत खोबरा किस, तर खोबरा घातल्यानंतर अजून भाजी बरी लागतात. तर आई खोबरा किसता. तर कांदो भाजला, आता याच्यात भाजी घालते मी.
झाकणाची
वाफेवर शिजवची लागता ही भाजी. तर मंडळी, भाजी अडे शिजत ठेवलंय. तुमका माहित असा काय हे का काय म्हणतात ता? ही रई असा, ह्याचो वापर ना ताक घुसळून लोणी काढण्यासाठी केलो जाता. तर आम्ही काल रात्री दुधामध्ये दही टाकून दही केलं आणि आता त्याचा मम्मीन मिक्सराक लायला ना थोडासा, तर आता आई त्या रईन घुसळतली आणि त्याचा ताक बनयतली हा. तर चला मग आपण बघूया आई कसा बनयता. आता आईकडे ही रई दितय लाकडाची हा, ही आधीची असा अशी असतात, आता स्टीलचे वगैरे किंवा जर्मनच्या ह्याचे इले असतील माहीत नाही, पण अशी असतात. आई धर रई.
ठे बघ.
तर ह्या मम्मीन जरासं मिक्सराक लायलेला. तर ह्या बघा असा असा.
अशी आजी आमची करता.
तर आता ह्याच्यात रई घालू काही आणि आता घुसळू काय, मग ॲटोमॅटिकली वर त्याचा लोणी तयार होता आणि खाली ताक रवता. कुकराची शिटी झाली. असा घुसळू काय, घुसळ बघूया. राई आता सखीक जेवण देता. ए खा.
बाहेर
मंडळी, आईन ताक घुसळला ना दहा पंधरा मिनटं झाले, मी तर ठेवलेलं असंच बंद करून. तर बघू शकताय लोणी तयार झालेला. हे बघा, एका लोणी म्हणतात, ह्याच्यापासून तूप बनवलं जातं आणि खाली ताक असा. आता मंडळी, माका जास्त दही ताक वगैरे आवडणार नाही, पण लोणी आवडता. तर मी लोणी काढून घेतली सगळं आणि आता खातलंय. आईक तुपाक रवाक नाही.
जवळ.
तर मंडळी, आता आम्ही मांगराकडे चाललो. तर काल आपण भाजी बघितलो, तर आज मांगराकडे भाजींची लागवड बघू किंवा काय तरी याचं काम वगैरे करूक जाणो नाही. आम्ही आज वेगळ्याच गोष्टीत जातो. तर काय करूक जातो ह्या तुम्ही बघा पुढे. तर आता मी आणि मम्मी चाललो, काकी पण असं ती पायऱ्यात गावतली आमका. तर चला मग आता आपण आमच्या मांगराकडे जाऊया. मंडळी, आम्ही आता वरती आमच्या खळ्याच्या तिसऱ्या मांगराकडे जुन्या. तर आता आम्ही सरसून वरती आता आमच्या कवळ गाडीत, म्हणजे त्या थोडाफार असा जंगल कसं झाला, कारण की आता दिसतं कसा कोणचा येणार जाणार नाही किंवा मांगर पण नाही. तर बघूया आता आम्ही खडे जातो ते, तुम्ही पण बघा तिसरचा सगळं निसर्ग म्हणजे कसा असतो त्या त्या ठिकाण. तर चला मग, तर आम्ही आता आमच्या मांगराकडे येलो. पाळ घे. आणि आम्ही आता जातो तडे वरती. आम्ही आत्ताच आमच्या मांगराच्या वरती इलो खूप. तर बघू शकताय चारही बाजूक एकदम जंगल असा. आणि आता लाकडा म्हणजे काय माहिता, जी झाडं असतात मोठी मोठी, तर ती झाडं मरतात, म्हणजेच ते काही फांदे त्यांची तुटताना जमिनीवर खाली पडते आणि ते मोठे असतात. मग ते पाळान हतले हणतो आम्ही आणि त्याच्यानंतर भारो बांधून घरात घेऊन जातो. हीच आमची लाकडं असतात. आम्ही काही सर जंगलात येऊन झाडं नाही तोडू. थांबा तुमका दाखवत आहे. आणि चुलीत घालण्यासाठी कशी सुकीच लाकडं लागतात, बघू शकता अशी सगळी खाली पडलेली असतात. तर शिरडा लागतात, ते मम्मी हणता ती. सगळा या जंगलच असा, वाटेव नाही तितके व्यवस्थित. सरच ना आता म्हणजे नजर पडली की एक छोटासा झाड असतं, त्याच्यावरती ना कसला तरी पक्षान घरटो केला ना बारीकसो, चला तुमका दाखवत आहे. तर मंडळी बघू शकताय
या शिराट तडे ना शिराट.
घरटं केलेलं आहे कसल्या पक्षाचा काय माहीत.
ही बघा मम्मीन खडे खडेसून जमा करून हाडल्या नात लाकडा. आणि ह्यो भारोय बांधला ना, ह्यो मिया घेतले बारीकच बांधाक सांगलाय, कारण की आमका आता जाव काय चलत बुरटासून चला केन्ना नाही तितक्या व्यवस्थित. ह्यो बारको ओहोळ असा वाटता, पावसात वरसून हरलासून पाणी येता आसतला. मम्मी तडे भारो बांदासर आपण अडे खाली जाऊया. परत कधी येऊ न येऊ थोडासा जंगल फिरान गया. खाली एकदम दरी कशी असा, दरी कशी म्हणजे हर हरलात आम्ही म्हणतो ना, मग त्याच्यासून पाणी जाता. तर बारकी बारकी अशी वाट गेली आता, मग तुमका दाखयतले. आता ते सर बघू शकताय मागसून असं इल्लेला आणि सर जरा असा पाणी पण हा. पावसात नक्कीच हिचं पाणी येत असताला. तर मम्मी आता भरकुटी बांधता, कशी बांधायची असता बघा. घट्ट राहता ती, वेल असल्यामुळे व्यवस्थित असता ती. कितके मोठे मोठे खडक असं तिचं बघा, गुंडे मस्त. तर आता मी चलो मांगराकडे, मांगराकडे ही भरकुटी ठेवची हा आणि मग हे बघूया कडे जात होती. तर मंडळी जंगल असल्यामुळे कशी झाडापेडा खूप असल्यामुळे बघू शकताय सगळ्या काय भरलेला आहे, त्याच्यामुळे वारा ना मस्त लागता. आणि दुपारीला सकाळीला कधी येऊन इला तरी सर सावलीच असतली भारी. मंडळी आम्ही आता आमच्या मांगराच्या वरच्या भागाच्या थंयसर इलो. तर हिसर ही कवाळ काडपा आमकां बेनूची आसता, दरवर्षी बेनतू, ह्या वर्षी बघूया कधी बेनतू ती. मग स्वच्छ आता सगळा. ही बघा काजीची बी झाडां आसा पण तशीच आसा. ही मानगी आहे तिसर. आमची जेव्हा ढोरा होती तेवढा जागा साफ होता, कारण की चराक जायत ना ह्या सायडीक, त्याच्यामुळे. तो बघा मांगर खाली बुराट कसा आजूबाजूक झाला. ही सगळी कवाळ काढ आता आमका बेनूक होया. ही आमची खोप काटयांका वाळी धरून बघा कशी झाली आहेत. सगळी काटिया खराब झाली आहेत, ठेवलेली होती ती आधीची. तर चला जाऊया खाली घेऊन जाऊचा हा भारो डायरेक्ट. सर आम्ही इथं भारे भारे ठेवतो, तिसरच मी भारे ठेवला. आणि आता जरा तडे आम्ही बायच्या आपल्याकडे वांगणाच्या आपल्यात पाणी लागला का नाही तर बघून येतो, नंतर घरात जाऊ काय. आता काय नाही काम, साडेबारा वाजलेत आमका रानासूनच येऊ. तर मंडळी ती सर विहीर असल्यामुळे बायचे आपले असे म्हणतो आम्ही. तर असा व्यवस्थित पाणी लागलेला.
चाललो घराक. घराकडे जाऊन मस्तपैकी लाल भाजी असा आणि ताकाची कढी असतली हा. सकाळी ताक केलो म्हणजे. तर आजचा जेवण मस्त आणि आजचा दिवसच भारी, दिवसच मस्त गेला. तर आता घराकडे जाऊन डायरेक्ट जेवण करू खाया. ए सखी, खडे गेला आता? अरे काय ग? नाही, घरात मी आहे ना व्हिडिओ एडिटिंग करी होते, तितक्यात मम्मी लाईन होण्याक लागली कशी वांगणासाठी पाणी लाव खया. तर पाईप भराक होयो, तर मी तो पाईप भरण्यासाठी जात आहे. पुढे गेली मम्मी. तर माका वाटला छोटो पाईप असतलो हा. पाईप बघूया, हो बघा, ह्यो पाईप आमका भराचो हा. ह्यो तडे मम्मी उभी आहे तिथपर्यंत असा आणि ह्यो फोल्ड पण होच ना, कारण की घट्ट असा. आता आमचे पराकष्ट येतले पाईप मांगराकापर्यंत पोचायण्यापर्यंत. घे ते पाठसून राव, मी पुढसून वाढतंय.
ते सरळ जाता काय ना पुढे तरी वाढणाऱ्या ताकद लाव पाहिजे.
मग मी पुढे ताकद लायतंय. कितको पाय बाबा, तडे सून हडे असं तडे खालतीपर्यंत.
तीन माणसांचा तीन माणसं असली का बरोबर धरून होता तर दोघा जण कशी बशी वडीत भराया.
जा कशी उभा राह जाच.
ते पुढे स्ट्रेट चल बा, वडीत चल.
पाय भरणं खूप मुश्किल असा, कारण की पाय खूपच लांब असा, तरी पण भरतलो आम्ही कशी बशी. आम्ही तोंड एकदम सुकानेला कंटाळलो, कारण की जड हा पाईप. तरी पण आम्ही लवकर उलो, बेगिना बेगिना कंटिन्यू. मम्मी पहिल्यांदा हैसर होती, मग परत मागे गेली. पहिला वजन लागतं, अडीच मोडूचं लागतं म्हणा. ती येता पाठसून. पाईप पोचवलं, आमचं काम झालं. मग मंडळी पाईप पोचवलं. चला तर बस झाला आजच्या व्हिडिओ पुरता. आता एनर्जीच नाही काय. उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एका नवीन व्हिडिओ.
दमला.
तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.